आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ठाण्यात राष्ट्रवादी कॉंग्रेस अजित पवार गट आक्रमक. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या विरोधात महाड या ठिकाणी आंदोलन केलंय. या आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्यात आला. याच्याच विरोधात ठाण्यातील राष्ट्रवादी कॉंग्रेस अजित पवार गट आक्रमक झालाय. आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमा फाडत निषेध नोंदवण्यात आलाय. जितेंद्र आव्हाड हे नाटक करत आहेत, प्रसिद्ध होण्यासाठी नौटंकी करत आहेत अशी टीका राष्ट्रवादी कॉंग्रेस प्रदेश प्रवक्ते अनंत परांजपे यांनी केली आहे.
जाळायचा होता, पुतळाच त्यांचा जाळायचा होता. जे कृत्य त्यांनी आज महाड येथील चवदार तळे इथे, मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत तर नकलाकार, नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आव्हाड आहेत. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत ही राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे एकंदरीत आज?
आणि झालीच पाहिजे मागणी. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अ, नजीबजी, आज ज्या
गरज आहे, कारण नाटकी नाट्य संमेलन सारखं नाटकी आमदार आहेत ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय, तसं जितेंद्र आव्हाडची परिस्थिती झालेली आहे. आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि त्या नाटकमध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. परांजपे साहेबांनी जसं सांगितलं, आम्ही तातडीने महाड तिथे रायगड एस पींना फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा, असा आपली अपमान सहन करणार नाही. म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तुम्ही विसर पडलाय तर कोणाचा फोटो पाडतायत, काय पाडतायत, म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुर्मी आहे ते दिसते आपल्याला. म्हणून हे महाराष्ट्रातली जनता पुरोगामी विचार मांडायचं आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं.
म्हणजे फक्त फक्त त्या जीभेवर खोटं खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे. म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असं अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि जेवढे फोटोमध्ये सर्व ठाण्यातून घेऊन गेलेली लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे.
मनुस्मृतीच्या विरोधात तुम्ही देखील कशा दखल घेणार आहे?
आमची भूमिका पक्षाने पक्षाने परवाच अजित सन्मान्य दादांनी, राष्ट्रीय अध्यक्ष दादांनी मांडली आहे.
पाठ्यपुस्तक आता
आमचे अध्यक्ष परांजपे साहेबांनी पण सांगितलंय ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. तिथे आम्हाला जी भूमिका घ्यायची आम्ही भूमिका घेणार आणि ते शिक्षण या अकॅडमिक करिक्युलममध्ये येणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार.
परंतु हिंदी में जानना चाहेगा इस तरह से.
हे बघा, फोटो फाडलेले आहेत जितेंद्र आव्हाडांचे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाडचा
निषेध असो.
बहुजन समाजाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे किस प्रकार का आंदोलन जो है आपने किया गया है जितेंद्र आव्हाड इनके विरोध में,
मैं हमेशा से ये कहता आया हूं कि वे डॉक्टर नहीं, एक नकलाकार, एक नाटककार, एक नौटंकीकार है. आज महाड जब वो आंदोलन करने गए थे तो परम पूज्य भारत रत्न बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का जो चित्र था वो उन्होंने फाड़ा और वो पैरों के पास फेंक दिया. परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का जो अपमान उन्होंने किया है, हम राज्य सरकार से ये मांग करते हैं कि उनके ऊपर और उनके साथ जितने भी लोग उस आंदोलन में शामिल थे उनके ऊपर महाड के पुलिस स्टेशन में गुना दर्ज होना चाहिए. परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का ये अपमान महाराष्ट्र कदापि सहन नहीं करेगा.
क्या इसका
तो उन्होंने फोटो भी फाड़ा तो इसे माफी भी मांगी थी. किस तरीके से देखते हो आप इस चीज को सर?
वो हमेशा से नाटक करते आ रहे हैं. मनुस्मृति का विरोध राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी भी करती है. हमारे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य के उप मुख्यमंत्री माननीय अजीत दादा पवार साहब ने ये स्पष्ट कर दिया था कि मनुस्मृति के श्लोक किसी भी परिस्थिति में पाठ्यक्रम में नहीं आएंगे, पर जिनको नौटंकी नाटक करने की आदत है उनके दिल में क्या है वो फोटो फाड़ते में साफ दिखाई देता है. इसलिए वो अब कितनी भी माफ़ी मांगे, महाराष्ट्र और महाराष्ट्र का तमाम दलित और बहुजन समाज, पुरोगामी समाज उन्हें माफ़ नहीं करेगा. उनके ऊपर महाड के पुलिस स्टेशन में गुना दर्ज होना ही चाहिए.
सर किस प्रकार से देखते हो?
मी त्यांना डॉक्टर म्हणतच नाही, ते नकलाकार, नौटंकीकार, नाटककार आहेत. आज मनुस्मृतीचा विरोध करायला महाड इथे चवदार तळ्याला गेले असताना आंदोलन करत असताना ज्या फोटोमध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता ते पोस्टर त्यांनी फाडलं, ते फाडून पायापाशी फेकलं. असा अपमान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची राज्य सरकारकडे हीच मागणी आहे की त्वरित महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे सर्वजण जे ठाण्यातनं गेले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी देखील करतं. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पाठ्यक्रमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे ते श्लोक आम्ही येऊ देणार नाही.
त्यांनी माफी देखील मागितली.
पोस्टर फाडायचं, पायाखालती तुदळायचं आणि मग माफी मागायची. त्यांची माफी महाराष्ट्र कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. संपूर्ण पुरोगामी महाराष्ट्र ही.